परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाची महिलांनी तोडफोड केल्याची माहिती सध्या समोर येत आहे. परभणी शहरात झालेल्या संविधान प्रतिकृती विटंबनेच्या निषेधार्थ आज पुकारण्यात आलेल्या बंदला हिंसक वळण लागलं. बंदचं आवाहन करणाऱ्या जमावाने दुकानाची आणि वाहनांची तोडफोड करून दगडफेक देखील केली. त्यामुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी अश्रुधुराच्या दोन नळकांड्या फोडून जमावाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलाय. मात्र जमाव आक्रमक होत गेला. आता जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत जमावबंदीचे आदेश काढलेले आहेत. तसेच नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप परभणीत दाखल झालेत. जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून धारा 144 लागू करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था हातात घेणाऱ्या आंदोलकांवर चोप देत नुकसान करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय येथे महिला निवेदन देण्यासाठी मोठ्या प्रमाणात घुसल्या. मात्र जमावाने कार्यालयाची दरवाजे, काच आणि जिल्हाधिकारी नावाची नेमप्लेट देखील तोडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं.
काल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे प्रिॲम्बल होतं त्याच्यावरची काच फोडल्यावरून काहीशी तणावाची परिस्थिती तयार झालेली होती. त्या संदर्भामध्ये कालच संबंधित जो आरोपी आहे त्यालाही गुन्हा नोंद करून त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली होती. आज निषेध म्हणून या ठिकाणी काही तालुक्यामध्ये आणि परभणी शहरामध्ये बंदचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि आंदोलनकर्त्यांना बंदनंतर निवेदन द्यायचं होतं. निवेदनासाठी जाताना मार्केटमधून काही जे आंदोलनकर्ते आहेत त्यांनी दुकानाचे बोर्ड्स, त्याच्यानंतर CCTV कॅमेरे हे टार्गेट करून त्यांना नुकसान करण्याचा, पोचवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी वाहनांचे टायर देखील जाळण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील काही महिला आणि पुरुष घुसले. त्या ठिकाणी देखील काही कार्यालयामध्ये टेबल खुर्च्यांची त्यांनी मोडतोड केली. या संपूर्ण प्रकारानंतर आता हे सगळे जे लोक आहेत ते आता जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर काढण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर देखील आता लोक नाहीत. आमची सर्वत्र पेट्रोलिंग सुरू आहे आणि कुठेही काही अनुचित प्रकार यानंतर घडू नये या दृष्टिकोनातून आमच्या उपाययोजना आहेत. सफिशियंट मनुष्यबळ आहे. आज सकाळपासूनच शहरातलं सगळंच मनुष्यबळ, आमचं हेडक्वार्टरचं मनुष्यबळ हे पूर्णत्वाने पोलीस अधीक्षक यांनी या ठिकाणी लावलेलं होतं. आता देखील SRPFची मदत आम्ही मागितलेली आहे. थोड्याच वेळात SRP देखील येते, परंतु आम्हाला त्याची आवश्यकता पडणार नाही. आमच्याकडे सफिशियंट मॅनपॉवर आहे आणि उपलब्ध मनुष्यबळातून आम्ही हा सगळा प्रकार व्यवस्थितपणे हाताळतो. काल जो प्रकार घडला त्याच्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक यांनी संध्याकाळच्या वेळेला शांतता बैठकीचं आयोजन देखील केलेलं होतं. आजचे जे काही संयोजक आहेत त्यांनाही त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं होतं. सगळी चर्चा व्यवस्थित झालेली होती आणि फक्त आम्ही निवेदन देऊन त्या ठिकाणाहून डिस्पर्स होऊ अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ठरलेल्या असताना आज आंदोलनासाठी किंवा निवेदन देण्यासाठी येतानाच हा प्रकार घडलेला आहे.
माझी आता ह्या निमित्ताने सर्व परभणी वासियांना आणि सगळ्याच जनतेला हे आवाहन राहणार आहे की जो काही प्रकार काल घडला त्या संदर्भामध्ये रीतसर गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याच्यामधला आरोपी कालच अटक झालेला आहे. आता एवढा सगळा कायदेशीर सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी अशा प्रकारे प्रशासनाला धारेवर धरणं किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे योग्य नाही आणि म्हणून मी सर्व आंदोलनकर्त्यांना या निमित्ताने आवाहन करतो की त्यांनी कुठलंही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण न करता आपापल्या घरी जावं आणि या ठिकाणची जी शांतता सुव्यवस्था आहे ती अबाधित ठेवावी.